शुभ सकाळ. तर थंडीचे दिवस आहेत आणि पुरंदर तालुक्यामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारच्या शेंगा भरपूर प्रमाणात असतात थंडीच्या दिवसामध्ये. तर आता मी हा आमच्या कंपाऊंडवर लावलेला जो पावटा आहे तो तोडून घेत आहे. तर पुरंदरमध्ये वाटाणा, पावटा यापासून वेगवेगळ्या रेसिपी थंडीच्या दिवसात केल्या जातात, तर त्या मी आता तुम्हाला दाखवते. तर आता हा फ्रेश असा पावटा तोडून आणत आहे मी. तर आता आज मी मस्त असा भन्नाट चवीचा मसाले भात बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर त्यासाठी असा फ्रेश पावटा तोडून घेत आहे. तर पुरंदरमधल्या ज्या भाज्या आहेत त्यांना एक वेगळ्याच प्रकारची अशी चव असते, मस्त अशी चव असते. तर आता हा पावटा मी सोलून घेतलेला आहे. तर आता एक वाटी पावट्याचे दाणे घेतले, दोन वाटी इंद्रायणी तांदूळ घेतला, एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, एक गाजर असे उभे तुकडे करून घेतलेले आहे, भरपूर अशी हिरवी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि पावट्याचे असे हिरवेगार मस्त दाणे पहा किती छान दिसत आहेत. आणि हा इंद्रायणी तांदळाचा भात आपण करणार आहोत. तर खूपच मस्त अशा चवीचा हा भात होतो थंडीत खाण्यासाठी गरमागरम असा. तर आता मी कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये फोडणी करून त्यात कांदा वगैरे परतून घेतलेला आहे. जिरे, मोहरा आणि हिंगाची फोडणी केली आणि कांदा छान गुलाबी रंगावर परतला आहे. आता कांदा मस्त परतला की त्यात आपण टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो थोडे दोन ते तीन मिनिट परतायचे आहेत आणि उभे चिरलेले गाजर, गाजराचे एक वाटी तुकडे घालून घेतले आता यात. तर आता गाजर घालून घेतलेले आहेत. गाजर पण छान पाच मिनिट तेलावर मस्त असे परतायचे आहेत. त्याचा रंग बदलेपर्यंत डार्क होतो गाजरांचा रंग तेलावर परतलं की. गाजर पण छान परतले की आता आपण त्यात घालणार आहोत पावटे आणि मसाले. तर आधी कोरडे मसाले घालून घेऊया. तर हळद एक चमचा घातलेली आहे. त्यानंतर आपला जो घरगुती वापरातला जो मसाला आहे तर ते छोटे तीन चमचे मी घातलेला आहे, छोटे चमचे अगदी. तर तुमच्या आवडीप्रमाणे तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आम्हाला थोडं झणझणीत लागतं तर मी तीन चमचे घातलेले आहेत. हळद आणि घरगुती मसाला घालून घेतलेला आहे.
त्यानंतर आता भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे वरून. कोथिंबीर अशी तेलात परतली की मस्त असा स्वाद येतो राईसला. त्यानंतर पावटे पण घालून घेतले आहेत आणि पाच मिनिट हे तेलावर छान असे परतायचे आहेत कोथिंबीर आणि पावटे. आता हे छान असं परतलं की त्यात आपण स्वच्छ धुवून ठेवलेले जे तांदूळ आहेत तर ते तांदूळ घालून परत परतणार आहोत. तर आता हे धुवून निथळलेले जे तांदूळ होते ते तांदूळ घालून घेतले आहेत आणि परत आपण आता एक पाच मिनिट हे परतून घेणार आहोत तेलावर. त्यानंतर एका बाजूला गरम पाणी करायला ठेवायचं आणि गरम पाणी घालून घ्यायचं. गरम पाणी घातल्यावर भात असा मस्त होतो, जास्त चिकट वगैरे होत नाही, कारण इंद्रायणीचा भात नेहमी थोडासा चिकटच होतो, पण गरम पाणी जर आपण वापरलं तर जास्त चिकट होत नाही भात हा. वरून परत थोडीशी कोथिंबीर घातली, चवीनुसार मीठ घालायचे आता यात. तर आता एक चमचाभर मीठ घातलंय मी आणि कुकरचं झाकण लावून आता आपल्याला दोन मस्त शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आता हे कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. पावट्याचे दाणे जरा शिजायला वेळ लागतो, वाटाणा असेल तर एका शिट्टीतच होतो राईस, पण पावटा असल्यामुळे दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. आणि हे पहा, अशा मस्त चवीचा असा पावटे भात तयार आहे. तर आता मी तुम्हाला हे सर्व करून दाखवते. हे पहा, गरमागरम असा वाफाळता पावटा भात आणि त्यावर तुपाची धार, असं थंडीच्या दिवसातलं मस्त असं गरमागरम मेनू तयार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा आणि आमच्या पुरंदरचा स्वाद या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.